अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बुधवारी एच वन बी व्हिसावर भारतीयांसाठी मोठा दिलासा जाहीर केलाय. एन I टीनुसार ट्रम्प म्हटलेत की व्हिसा थांबविले जाणार नाहीत. अमेरिकेला प्रतिभेची गरज आहे. आम्हाला केवळ अभियंते नकोयत, तर इतर नोकऱ्यांसाठी उत्तम व्यावसायिक आले पाहिजेत. त्याचबरोबर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची पुढील महिन्यात भेट होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अमेरिकेच्या कॅलिफोर्नियामध्ये गेल्या अनेक आठवड्यांपासून लागलेली आग पुन्हा एकदा भडकली आहे. यावेळी लॉस एंजेलिसच्या उत्तरेकडील भागात ह्युजेसमध्ये आग लागली असून बुधवारी लागलेल्या या आगीत सुमारे दहा हजार हेक्टर क्षेत्र जळून खाक झालंय. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी बुधवारी सांगितलंय की अमेरिकेत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या भारतीय नागरिकांच्या वापसीसाठी आम्ही तयार आहोत. परराष्ट्र मंत्र्यांनी या मुद्द्यावर भारताची भूमिका स्थिर आणि तत्वनिष्ठ असल्याचं वर्णन केलंय. अमेरिकेचे नवे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या समर्थनार्थ इस्रायलने एक खास गिफ्ट दिलंय. तेथील एक शहर आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाने ओळखलं जाणार असून जुडिया नावाचे या शहराच्या भागाचे नाव बदलून ट्रम्प वन असं करण्यात आलंय. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात पतंगबाजीवर बंदी घालण्यात आली आहे. पंजाब विधानसभेनेही याबाबत एक विधेयक मंजूर केलंय. पतंग उडवताना पकडल्यास तीन ते पाच वर्ष तुरुंगवास किंवा वीस लाख पाकिस्तानी रुपये दंड, दंड न भरल्यास एक वर्षाची अतिरिक्त शिक्षा होणार असल्याचंही म्हटलं जातंय. महिलांचे आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्यातील महिला या योजनेचा लाभ घेत असतानाच मुंबईत अवैधपणे राहणाऱ्या एका बांगलादेशी महिलेने बनावट कागदपत्रांच्या आधारे लाडकी बहिणीचा फायदा घेतल्याचं उघड झालंय. दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत Maharashtra नं ऐतिहासिक कामगिरी नोंदवली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात Maharashtra नं परिषदेच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत पंधरा लाख सत्तर हजार कोटी गुंतवणुकीच्या एकूण चोपन्न सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्यात. राज्यभरात एकूण पंधरा लाख पंच्याण्णव हजार रोजगार निर्मिती आता होणार आहे. हिमाचलमधील पाच जिल्ह्यांमध्ये गुरुवारी धुके आणि थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. असंच हवामान राज्यात अठ्ठावीस तारखेपर्यंत कायम राहणार आहे. तर उत्तर प्रदेशातील चाळीस जिल्ह्यांमध्ये दाट धुके पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून पाऊस पडण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे.
अमेरिकेचा व्हिसा मिळवण्यासाठी चारशे दिवसांचा प्रतीक्षा कालावधी असेल तर मला नाही वाटत की यामुळे संबंध सुधारतील. सरकार म्हणून आम्ही साहजिकच कायदेशीररित्या अमेरिकेत जाण्याच्या बाजूने आहोत. भारतीय प्रतिभा आणि भारतीय कौशल्यांना जागतिक स्तरावर जास्तीत जास्त संधी मिळाव्यात अशी आमची इच्छा आहे. त्याचबरोबर बेकायदेशीर हालचाली आणि बेकायदेशीर स्थलांतरालाही आमचा कडाडून विरोध असेल, असं वक्तव्य एस जयशंकर यांनी केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पदभार स्वीकारल्याच्या पहिल्याच दिवशी इमिग्रेशन अँड कस्टम एन्फोर्समेंट तीनशे आठ अवैध स्थलांतरितांना अटक केली आहे. सीमा सुरक्षा अधिकारी टॉम होमन यांनी याबाबत खुलासा केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराड याचा जामीन अर्ज त्याच्या वकिलांनी अचानक मागे घेतलाय. कराडच्या तब्येतही बिघाड झाल्याची माहिती समोर आली असून पोटदुखीच्या तक्रारीने त्याला बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वाल्मिक कराडवर उपचार सुरू असून अनेक चाचण्या करण्यात येत आहेत. पुण्यातून कौटुंबिक वादातून पतीने आपल्या मुलासमोरच पत्नीवर कात्रीने वार करून तिचा खून केल्याची घटना घडली आहे. त्यानंतर पती स्वतः खराडी पोलीस ठाण्यात हजर झाला. ही घटना काल पहाटे खराडीतील तुळजाभवानी नगर भागात घडली असून या प्रकरणी चंदननगर पोलिसांनी पतीला अटक केली. बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये घडली आहे. पित्याने स्वतःच्या पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरोपीवर महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. रणजी ट्रॉफीकरिता Maharashtra चा संघ जाहीर करण्यात आलाय. यामध्ये ऋतुराज गायकवाडच्या नेतृत्वात संघ खेळणार असून Maharashtra च्या संघाने यापूर्वी मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये सुद्धा चांगली कामगिरी केली होती. भारतीय संघातील अनेक दिग्गज खेळाडू रणजी ट्रॉफीमध्ये खेळताना दिसणार आहेत. भारताचा स्टार वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराला भारताचा स्टार वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह नऊशे आठ गुणांसह आयसीसी कसोटी गोलंदाजी क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे. फलंदाजी क्रमवारी टॉप टेन मध्ये दोन भारतीयांचा समावेश असून त्याचवेळी वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटीत पाकिस्तानच्या विजयाचा फायदा नोमान अली आणि सौद शकील यांना झालाय. आयसीसीने बुधवारी आपली ताजी क्रमवारी जाहीर केली आहे.